नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की मालती दारातच खूप तमाशा करत असते. ही राणी आणि इंद्रा एकत्र बाहेर कुठेही जाणार नाहीत असं ती म्हणते. तेव्हा इंद्रा मालतीला म्हणतो, आई हे काहीही काय बोलतेस तू? पण राणी म्हणते, जर मालती मॅडमची हीच इच्छा असेल तर असंच होईल, आणि रडत रडत तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा इंद्रा मालतीवर चिडतो की एका फोटोवरून तू एवढा तमाशा का केलास, आणि राणीची समजूत काढायला जातो. ती या प्रकारामुळे खूप दुखावलेली असते, खूप रडत असते. तर उर्मिला तिच्या रूममध्ये इंद्रा राणीचा तो व्हायरल झालेला फोटो विक्रांतला दाखवत त्याखाली आलेल्या वाईट कमेंट्स वाचत खूप हसत असते आणि या गोष्टीचा आपण फायदा उचलायचा असं दोघं ठरवतात. तिकडे इंद्रा राणीला खूप समजावत असतो, पण ती शांत होतच नसते. तेव्हा इंद्रा त्या माणसाचा नंबर मिळवतो ज्यानं त्या दोघांचे फोटो काढलेले असतात आणि त्याला चांगलाच झापतो. राणीची माफी मागून सगळे व्हायरल केलेले फोटो डिलीट करायला सांगतो. तो माणूस तसं करतो. तेव्हा इंद्रा राणीला समजावतो की मी आईलासुद्धा सांगणार आहे की आपण असला काहीही नियम पाळणार नाही आहोत. पण राणी त्याला सांगते की असं काहीही तुम्ही मालती मॅडमला सांगायचं नाही. तेव्हा तो अपसेट होतो. राणी, अगं आत्ता कुठे मला तुझी साथ हवी हवीशी वाटतीये आणि तू, असं तो मनात म्हणतो. सकाळी मालती इंद्रासाठी स्वतः डबा बनवते, पण इंद्रा तिच्याशी बोलतसुद्धा नाही आणि तो डबासुद्धा न घेताच तो कार घेऊन निघत असतो. तेव्हा मालती त्याच्या कारसमोर उभी राहून पुन्हा राणीच्या नावाने तम नावाने तमाशा सुरू करते. जोर जोरात ओरडत ती राणीला खूप बोलत असते. आता इंद्राची सुद्धा सहनशक्ती संपते. कारमधून बाहेर येत तो मालतीला म्हणतो, बस आई, तुझ्याशी अबोला धरायचा निर्णय माझा होता, कारण तू सतत चिडचिड रागराग करतेस, भांडतेस, मला कंटाळा आलाय ग या सगळ्यांचा. राणी तुझी दुश्मन असल्यासारखी का वागतेस? तू तिचा छळ करतेस आई. तेव्हा मालती खूप चिडते आणि राणीच्या पायाशी बसून हात जोडून तिची माफी मागायला लागते. मी तुझ्या पायावर नाक घासते बाई, त्याशिवाय काय माझ्या मुलाचा राग जाणार नाही, तो अबोला सोडणार नाही, असं ती राणीला म्हणते. तेव्हा राणी मालतीची बाजू घेऊन इंद्राशी भांडते आणि मालतीला म्हणते, तुम्ही जसं सांगाल तसंच आम्ही दोघं वागू, तुमचा प्रत्येक शब्द पाळू. इंद्राला हे पटत नसतं, पण राणी त्याला समजावते की आपल्याला असंच करावं लागणार. पुढील भागात आपल्याला दिसतं की इंद्रा केटीला सांगतो की राणीला फॅक्टरीत घेऊन या. ती आल्यावर दोघं कुठेतरी बाहेर फिरायला जातात, पण उर्मिला ही खबर मालतीच्या कानावर घालतेच. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.